अलीकडेच भाजपचे खासदार nishikant_dubey याने महाराष्ट्र, मुंबई आणि मराठी लोकांविषयी जाहीरपणे काही बेताल वक्तव्य केले आहेत. त्यांनी म्हटलंय, मुंबई ही गुजरातची होती, महाराष्ट्राची नव्हती. एवढंच नाही तर मराठी भाषा, मराठी माणूस आणि इथल्या अस्मितेवर ताशेरे ओढताना तो इतका खाली गेला की त्याने raj thakre आणि उद्धव ठाकरे यांना रस्त्यावर जनता आपटून आपटून मारेल अशी धमकी दिली. संसदेचा खासदार असलेल्या एखाद्या व्यक्तीकडून अशी भाषा वापरली जाते हे लक्षात घेतलं तरी धक्का बसतो. पण ही केवळ वादग्रस्त विधाने नाही, तर ही थेट महाराष्ट्राच्या अस्मितेवरच कुरघोडी आहे. मुंबईच्या हक्कासाठी एकशे सहा मराठी जणांनी बलिदान दिलं. ही शहरं, ही लोकं, ही संस्कृती संघर्षातून उभी राहिली आहे. ती कोणाच्या दयाळूपणामुळे मिळालेली नाही. मुंबईत मराठी माणसाचं प्रमाण आज तीस ते बत्तीस टक्क्यावर गेलं म्हणून त्याला कमी लेखायचं, इतिहास हिरवून घ्यायचा आणि तुमचं काहीच नाही असा अजेंडा रेटायचा, हे पूर्णपणे अस्वीकार्य आहे. हे लक्षात घ्या की ही भूमी महाराष्ट्राची होती, आहे आणि राहील. शिवाय दुबे म्हणतात की L I C, S B I जशा मोठ्या संस्था मुंबईत आहेत, तशा त्या महाराष्ट्रामुळे नाही तर देशभराच्या नागरिकांनी घेतलेल्या पॉलिसीमुळे आहेत. बरं, मग आम्ही विचारतो, या मुंबईनं या देशाच्या अर्थव्यवस्थेला पाठबळ दिलं नसेल तर कोणी दिलं? इथला श्रम, इथल्या माणसाची उदारता, इथल्या मराठी जनतेचं सहिष्णुता हे सगळं विसरून चालणार नाही. आणि हो, हिंदीवर प्रेम असेल तर मोकळं करा, पण इथल्या मातृभाषेचा अपमान का? हिंदीचा अभिमान व्यक्त करताना जर तुम्हाला मराठी भाषेची किंमत वाटत नसेल तर तुमचं राष्ट्रप्रेम सुद्धा संकुचित आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. त्यामुळे हा प्रश्न निर्माण होतोय की महाराष्ट्रातील जनतेनं ही वक्तव्य अजून कितपत सहन करायची, कारण आता चर्चेच्या पलीकडे जाऊन हे वक्तव्य सरळ सरळ भडकाऊपणाचं आहेत. महाराष्ट्र कोणालाही नकार देणार नाही, पण स्वतःच्या अस्मितेवर घाव घालणाऱ्यांना गप्प बसून पाहणार नाही. राजकीय मतभेद ठीक आहेत, भाषा वेगळी असू शकते, दृष्टिकोन वेगळा असतो, पण उदात्तपणा, अपमान आणि इशारे हे सहन झालं की तो संयमाचा अंत मानावा लागतो. तेव्हा खासदार दुबे यांनी महाराष्ट्राबद्दल येणाऱ्या काळात बोलण्याआधी इतिहास, भाषा आणि इथली संस्कृतीचा अभ्यास जरूर करावा, नाहीतर हा महाराष्ट्र तुम्हाला कधीच माफ करणार नाही आणि हे वक्तव्य कधीच विसरणार नाही.